नमस्कार मित्रांनो, देवघर हे कसे असावे? देवघर हे आपल्या घरातील महत्त्वाचा भाग आहे. ज्या घरात देवघर नाही त्या घराला घरपण राहत नाही, ज्या त्या घराला शोभा येत नाही. आपण देवांची केलेली पूजा आणि सेवा यांचे फळ आपल्याला भेटत नाही, कारण आपल्याकडून नकळत देवाघराबाबत किंवा देवाबाबत काही चुका घडत असतात. चला तर मग जाणून घेऊया देव्हारा कसा असावा आणि देव्हाऱ्याचे तोंड कोणत्या दिशेला हवे आणि देवघराचे छप्पन नियम. <clears throat> Number एक, पूजा नेहमी सकाळी सकाळी लवकर करावी. नंबर दोन, देवाला ताजी फुले नेहमी अर्पण करावी. नंबर तीन, गंध, धूप, अगरबत्ती, तूप या साहित्य नीट ठेवण्यासाठी देवघराचे कप्पे बनवावे. नंबर चार, देवघराच्या सजावटीचे सामानही तिथेच राहील याची याचाही नीट विचार करावा. नंबर पाच, देवघरात प्रकाश व्यवस्था आणि हवा खेळती राहील याचेही तुम्ही नीट विचार करून मगच देवघर बांधावे. नंबर सहा, सर्वात योग्य लाकडातील देव्हारा, त्यात काळे शिसं वापरल्यास आणि उत्तम, त्या खाल खालोखाल सागवान फळझाडाचे लाकूड चालेल. जंगली लाकूड वापरू वापरू नये, कारण देव्हाऱ्याला चि चिरा पडू नयेत. घरातील देव्हाऱ्याला कधीही कळस नसावा. देवघर वरून नेहमी चपटे असावे. नंबर सात, देवघर ईशान्य कोपऱ्यात असायला पाहिजे, कारण तिथे माता लक्ष्मीचा वास असतो. नंबर आठ, हे शक्य नसेल तर पूर्व किंवा पश्चिम दिशेला असायला पाहिजे. नंबर नऊ, देवघरात कुलदेवता देवी अन्नपूर्णा, गणपती, श्रीयंत्राची स्थापना करायला पाहिजे. महत्त्वाची सूचना, तीर्थक्षेत्रातून विकत घेतलेल्या वस्तू देवघरात ठेवणे टाळायला हवे. नंबर दहा, पारंपरिक मूर्तीचीच पूजा केली पाहिजे. नंबर अकरा, मूर्तीची स्थापना आसनावर करून पूजा करताना देखील आसनावर बसून पूजा केली पाहिजे. नंबर बारा, देवघरातील मूर्ती चार इंचाहून जास्त उंच नको. नंबर तेरा, देवघरात नाचणारे गणपती, तांडव करत असलेले शंकर, वध करताना कालिका आदी मूर्ती किंवा फोटो ठेवू नयेत. नंबर चौदा, देवघरात महादेवाची लिंगाच्या रूपात आराधना केली पाहिजे, मूर्तीच्या स्वरूपात नाही. नंबर पंधरा, पूजा करताना तोंड उत्तर किंवा पूर्वेकडे असायला पाहिजे. नंबर सोळा, देवघरात बंद पडलेली उपकरणे नकोत. छान बल्ब किंवा लायटिंग असावी, जेणेकरून प्रसन्न वाटते. नंबर सतरा, दिवा आग्नेय कोपऱ्यात असायला पाहिजे. नंबर अठरा, पाणी उत्तरेकडे ठेवायला पाहिजे. नंबर एकोणावीस, पूजेत शंख घंट घंटीचा उपयोग जरूर करावा. नंबर वीस, निर्माल्य, पुष्प, नारळ इत्यादी पूजेनंतर विसर्जित केले पाहिजे, ते घरात ठेवणे वर्जित आहे.
नमस्कार मित्रांनो, तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. नंबर एकवीस, पूजेचे पवित्र जल घराच्या प्रत्येक कोपऱ्यात शिंपडायला पाहिजे. नंबर बावीस, नैवेद्य नेहमी गोड वस्तूंचा दाखवावा. नंबर तेवीस, खंडित झालेल्या मूर्तीचे विसर्जन केले पाहिजे. विसर्जनाच्या अगोदर त्यांना नैवेद्य दाखवावा. नंबर चोवीस, प्रत्येक कुटुंबाच्या घरी देव्हारा असणे अत्यावश्यक आहे. ज्या घरात देव्हारा नाही ते घर आध्यात्मिकदृष्ट्या स्मशानभवन आहे. नंबर पंचवीस, आपल्या आईवडिलांपासून मुलगा जरी स्वतंत्र राहत असेल तरी त्याला आपल्या नवीन कुटुंबात स्वतंत्र देव्हारा असणे आवश्यक आहे. नंबर सव्वीस, देवपूजाशिवाय कौटुंबिक जीवन हे एक प्रकारचे असुरी जीवनच असते. ईश्वरी साक्षीने चाललेला संसार हा प्रत्यक्ष लक्ष्मी नारायणाचा संसार असतो. नंबर सत्तावीस, ज्या घरात ईश्वराचे नित्यपूजा अधिष्ठान होत नाही ते एक प्रकारे चतुष्पादाचा म्हणजे पशुतुल्य संसारी जीवनच असते. नंबर अठ्ठावीस, ईश्वराचे अधिष्ठान हे ईशान्य दिशेला असल्यामुळे देव्हाऱ्याची योग्य जागा ही ईशान्य कोपऱ्यातच असावी. नंबर एकोणतीस, वास्तूच्या ईशान्य कोपऱ्यात देव्हाऱ्याचे तोंड पश्चिमेस असले तरी चालते. नंबर तीस, ईशान्य कोपरा शक्य नसल्यास पूर्व पश्चिम तोंड करून देवाला चालेल, परंतु शक्यतो ईशान्य कोपऱ्यातच हवा. देव्हारा वास्तूच्या अगर त्या खोलीच्या दक्षिण भिंतीजवळ अगर नैऋत्य कोपऱ्यात केव्हाही असू नये. असल्यास अतिपीडा उद्भवतात. देव्हारा शयनगृहात सुद्धा नसावा. जर शक्य नसेल तर निदान देव्हाऱ्यासमोर तात्पुरता लाकडी पार्टिशनची व्यवस्था करायला हवी. नंबर एकतीस, पूजा घराच्या वर अगर खाली शौचालय अजिबात नसावे. नंबर बत्तीस, देवाचे फोटो दक्षिण भिंतीला लावू नयेत. पशुपक्षी, महाभारताचे युद्धप्रसंगाचे चित्रेसुद्धा लावू नयेत. नंबर तेहतीस, देव्हाऱ्याचे अगदी समोर तिजोरी नसावी. नंबर चौतीस, पूजाघराच्या प्रवेशद्वारासमोर देवाचे फोटो अजिबात लावू नयेत. नंबर पस्तीस, पूजाघरात उंबरठा अवश्य असावा. फ्लॅटमध्ये राहत असाल तर तो भिंतीवरती बसू शकता, फक्त त्याच्या खाली लाकडी फळी <clears throat> ठोकून घेणे. नंबर छत्तीस, देव्हाऱ्याच्या वरती निर्माल्य माळा असू नयेत, तसेच कोणत्याही प्रकारची अडगळ असू नये. नंबर सदतीस, <clears throat> पूजाघर भिंतीत कोरून करू नये. पूजाघरात अडगळीच्या वस्तू ठेवू नयेत. नंबर अडतीस, प्राचीन मूर्त्यांचे भग्न अवशेष पूजाघरात ठेवू नये.
देवाऱ्यात कमीत कमी मूर्ती अगर तस्वीरे असाव्यात. नंबर एकोणचाळीस. कुलदेवीचा टाक, मूर्ती अथवा तस्वीर, इष्टदेवतेचा फोटो अगर मूर्ती, लंगडा बाळकृष्ण, नंदी व नागविरहित शंकराची पिंड, काळ्या दगडाची किंवा पारद शिवलिंग असावे. नंबर चाळीस. एकाच देवाच्या दोन अगर जास्त मूर्ती असू नयेत. त्या दोन्ही एकही कार्य करत नाही. मात्र एकाच देवतेची मूर्ती तसबीर असेल तर हरकत नाही. नंबर एक्केचाळीस. दत्तक गेलेल्या घराण्याचे अगर बुडीत घराण्याचे देव देवघरात अजिबात पूजू नये. ते सर्वच विधिवत विसर्जन करून नवीन देव करावेत. सोन्याचे देव असतील तरीही विसर्जन करावे, नाहीतर पूजकाची सुद्धा वंश वंशबोडी होते. <clears throat> नंबर बेचाळीस. संसारी माणसाने मारुतीची देव्हाऱ्यात पूजा करू नये. कुटुंबाचा वंश खंडित होण्याची शक्यता असते. नंबर त्रेचाळीस. देव्हाऱ्यात शनीची सुद्धा पूजा करू नये. सर्व जीवन संकटमय, अति उदास राहते. नंबर चौवेचाळीस. घरात मारुतीचा फोटो कुठेही असल्यास चालेल, पण देवघरात कधीच नको. नंबर पंचेचाळीस. मुंजाची पूजासुद्धा करू नये. त्यामुळे इतर देवता आपले काम करीत नाहीत. शिवाय त्या मुंजाळ सद्गतीपासून बंधनात अडकवी अडकी अडकवल्यामुळे पूजा करू नये, त्याचे फक्त शापच मिळतात. नंबर शेहेचाळीस. देवघरात गायत्री मातेची सुद्धा पूजा करू नये. गायत्री मातेचे स्वरूप पराकोटीचे पवित्र असून त्यांचे शिवाशिव पाळणे खूप कठीण आहे. विटाळशी स्त्रीची छाया देखील त्यांच्यावर पडलेली चालत नाही. <clears throat> नंबर सत्तेचाळीस. देवघरात कालभैरवची पूजा देखील निषिद्ध आहे. ते यम असून स्वभाव अतिउग्र व कडक आहे. नंबर अठ्ठेचाळीस. म्हसोबासुद्धा देवघरात पूजू नये. त्यामुळे कुलदेवीचे छत्र कुटुंबावर राहत नाही. कुटुंब नित्य अनेक संकटांनी पीडित असते. नंबर एकोणपन्नास. देव्हाऱ्यात पिराची अगर पिरांच्या चिन्हांची पूजा करू नये. त्यामुळे इतर हिंदू देवदेवतांची कृपा लागत नाही. नंबर पन्नास. गुरु व शिष्य यांची एकाच वेळी पूजा करू नये. शिष्याचा कोप होतो. नंबर एकावन्न. देवचे देवतेच्या मूर्ती शोभेसाठी शोकसमध्ये ठेवू नये, नाहीतर ते आपले शोभा करतात. देव्हाऱ्यातील मूर्ती चार इंचापेक्षा मोठ्या नसाव्यात. जास्त उंचीच्या असल्यास विसर्जन करावे. नंबर बावन्न. देवांना माशी लागलेली असू नये. देव छिद्र पडलेले, आसन आयुधे असलेले, चीर गेलेले देव, विद्रूप झालेले, पाण्यात टाकल्यावर बुडबुडे येणारे देव नसावेत. ताबडतोब विसर्जन करून नवीन मूर्ती स्थापन कराव्यात. नंबर त्रेपन्न. देवाच्या मूर्ती पूर्वाभिमुख अथवा पश्चिमा पश्चिमाभिमुख असाव्यात. नंबर चौपन्न. बक्षीस म्हणून मिळालेले किंवा सापडलेले देव देवघरात पूजू नयेत. देव्हाऱ्यात विषम प्रमाणात देव असू नयेत.
नंबर पंचावन्न, आसरा देखील देवघरात पूजू नये. आसऱ्यांचे शुक्रवारी विधिवत विसर्जन करावे. नंबर छप्पन्न, महालक्ष्मीची मूर्ती किंवा फोटो अशी असावी की ज्यात लक्ष्मी माता बसलेली असेल, उभी नको. तर हे होते काही नियम जे आपण देवघरांमध्ये पाळायला हवे. आता प्रत्येक नियम प्रत्येकाला पाळणे शक्य नसतं, परंतु जेवढे नियम आपण यातले पाळू शकू तेवढेच ते आपल्यासाठी योग्य आहेत. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन बेल चालू करा, म्हणजे पुढील येणारे व्हिडिओ आपल्याला पाहायला मिळतील. व्हिडिओ आपल्या नेटवर्कमध्ये शेअर करा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे मनपूर्वक आभार आणि thank you, धन्यवाद.